नुकतंच सोशल मीडियावर केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या नवीन घराचे म्हणजेच गडकरी वाड्याचे फोटो तुफान व्हायरल झाले. नागपूरमधील या वाड्याची भव्यता, त्याचं साधेपण आणि देखणं रूप पाहून आपण सगळेच भारावून गेलो. पण मित्रांनो, हे घर फक्त दिसायला लॅविश किंवा सुंदर नाहीये, तर या घराला चक्क Platinum Rating मिळालंय. आता घर तर आपण सगळेच बांधतो, मग काही मोजक्याच घरांना असं रेटिंग का मिळतं? आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत बांधकामातील रेटिंग सिस्टीम काय आहे. नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात Sakalaam. सर्वात आधी समजून घेऊया की हे रेटिंग कशासाठी दिलं जातं. तर हे रेटिंग ग्रीन होमसाठी दिलं जातं. ग्रीन होम म्हणजे असं घर जे निसर्गावर कमीत कमी भार टाकतं आणि आपली कार्बन फुटप्रिंट्स कमी करतं. यामध्ये ही वेगवेगळे रेटिंग आहेत. गडकरींच्या वाड्याला Platinum Rating मिळाले कारण तिथे पाणी बचत, सौर ऊर्जेचा वापर, नैसर्गिक प्रकाश आणि खेळती हवा यावर विशेष भर दिला गेलाय. जेव्हा तुम्ही भर उन्हाळ्यात एसी न लावताही घरात नैसर्गिक गारवा अनुभवता, तेव्हा समजावं की ते घर खऱ्या अर्थाने ग्रीन आहे. जसं गुंतवणुकीसाठी सिल्वर, त्यापेक्षा भारी गोल्ड आणि त्यापेक्षा महाग प्लॅटिनम, तसंच या ग्रीन होम रेटिंगसाठी Platinum Rating हे सर्वोच्च शिखर मानलं जातं. हे प्रमाणपत्र नक्की देतं तरी कोण? भारतात IGBC, Indian Green Building Council नावाची संस्था इमारतींच्या पर्यावरणपूरकतेनुसार त्यांचं मूल्यांकन करते. भारतात केवळ IGBCच नाही, तर GRIHA आणि LEED सारख्या रेटिंग सिस्टीम सुद्धा उपलब्ध आहेत. यामुळे केवळ पर्यावरणाचा फायदा होत नाही, तर घराचं रिसेल व्हॅल्यू वाढते आणि काही ठिकाणी सरकार टॅक्समध्ये सवलतही देते. आता तुम्ही म्हणाल, मग आमच्या घरात काय असायला हवं म्हणजे तुमच्या घरालाही असं रेटिंग मिळेल? तर त्याचे 5 मुख्य स्तंभ आहेत. पहिला, थर्मल इन्सुलेशन. भिंती अशा असाव्यात की बाहेरची उष्णता आत येणार नाही, ज्यामुळे विजेचा वापर वाचेल. दुसरा, जलसंधारण म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि कमी प्रवाहाचे नळ, जेणेकरून पाण्याचा थेंब नि थेंब वाचेल. तिसरा, ऊर्जा स्रोत. छतावर सौर पॅनल असणे, जेणेकरून तुम्ही तुमची वीज स्वतः तयार करू शकाल. आणि चौथा, स्मार्ट तंत्रज्ञान, स्मार्ट सेन्सर्स, जे खोलीत कोणी नसताना दिवे आपोआप बंद करतात. आणि पाचवा, नैसर्गिक प्रकाश. घराची रचना अशी असावी की दिवसा वीज लावण्याची गरजच पडू नये. मित्रांनो, ग्लोबल वॉर्मिंगच्या युगात ग्रीन होम ही आता फॅशन राहिलेली नाही, तर ती काळाची गरज बनली. सुरुवातीला खर्च जास्त वाटला तरी वीज आणि पाणी बिलातील बचत दीर्घकाळात फायद्याची ठरते. लक्षात ठेवा, आपण व्यक्तीचा दर्जा त्याच्या राहणीमानावरून ठरवतो, पण खरा दर्जा त्याचा असतो जो निसर्गाशी जोडून राहतो. कारण आपल्याकडे राहायला दुसरा कोणताही ग्रह नाही. There is a no planet B. Eco friendly घरासाठी आता तुम्ही काही महत्वाचे आणि परिणामकारक बदल करू शकता, जसं की LED bulb वापरा, घरातील हवा शुद्ध ठेवणाऱ्या वनस्पती लावा. तर कसं वाटलं तुम्हाला हे लॅविश तरी इको फ्रेंडली घर? तुम्ही तुमच्या घरात स्वतःच्या सवयींमध्ये पर्यावरण वाचवण्यासाठी काय बदल करणार आहात, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला म्हणजेच Sakalaamला सबस्क्राईब करा.